झोपडपट्टी धारकांना हक्काची घरे आणि उतारे मिळण्याची मागणी, झोपडपट्टी पुनर्वसन समितीकडून उपोषण. सांगलीत झोपडपट्टी धारकांचे आमरण उपोषण दुसऱ्या दिवशीही सुरूच आहे. झोपडपट्टी धारकांना हक्काची घरे आणि सातबारा उतारे मिळण्याची मागणी झोपडपट्टी पुनर्वसन समितीकडून करण्यात आली. या मागणीसाठी झोपडपट्टी पुनर्वसन समितीकडून एक जूनपासून उपोषण सुरू आहे. आज भाजपा किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष पैलवान पृथ्वीराज पवार यांनीही भेट देत पाठिंबा दर्शविला. झोपडपट्टी पुनर्वसन समितीच्या मागणीनुसार महापालिकेने झोपडपट्टी सर्वेक्षण आणि मोजणी तसेच लेआउट करण्यासाठी स्वतंत्र कक्ष तातडीने स्थापन करावा, यासाठी सांगली मिरज येथे स्वतंत्र अधिकाऱ्यांची तातडीने नेमणुका व्हाव्यात अशी मागणी झोपडपट्टी पुनर्वसन समितीकडून करण्यात आली. या मागणीसाठी सांगलीतील झोपडपट्टीधारक आक्रमक झालेत.
सांगली आणि
जरा शांत. हां.
सांगली, मिरज, कुपवाड शहर तिन्ही शहरातील मिळून झोपडपट्टीधारक आहेत. त्यांचा कित्येक वर्षापासून चालू असणाऱ्या या संघर्षामध्ये गेल्या सहा महिन्यापूर्वी पूर्वीच्या आयुक्त साहेबांनी जाहीर केलं की शासनाच्या निर्णयाप्रमाणे आम्ही कमिटी करतो, त्यामध्ये मिरजेला आणि सांगलीला वेगळे अधिकारी देण्यात येतील. तशी कमिटी करण्यात आली, झोपडपट्टीधारकांचे प्रतिनिधीही त्यामध्ये घेण्यात आले, पण त्यानंतर कुठलीही कारवाई झाली नाही. असे दोन वेळा पत्र देऊनसुद्धा कारवाई न झाल्यामुळं आता ही सगळी अटीतटीची लढाई चालू झालेली आहे. आज आम्ही पुन्हा एकदा उपायुक्त साबळे साहेबांना भेटणार आहे. त्यांना आम्ही तुम्ही केलेल्या निर्णयाप्रमाणे आणि शासन निर्णयाप्रमाणे ताबडतोब कक्ष वेगळं स स्वतंत्र कक्ष निर्माण केलं पाहिजे. त्याचबरोबर मिरजेला अधिकारी कोण, सांगलीला अधिकारी अधिकारी कोण हे लेखी दिलं पाहिजे आणि ह्या कमिटीची पहिली मिटिंग तुम्ही कधी घेणार आहे हे जाहीर केलं पाहिजे, तरच आम्ही उपोषण थांबवू. आणि हे जर का ते करत नसतील तर आज आम्ही त्यांना फक्त इशारा देतोय की उद्यापासून आमची संख्या वाढत जाईल आणि हे जी तीव्र झळ बसेल ते प्रशासन सोसू शकणार नाही.